सुसाईड करायचा प्रयत्न केला, काय अधिक माहिती सांगितलं?
आज लातूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये अखिल भारतीय छावा विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय मोरे हा स्वतः ग्रॅज्युएटेड झालेला विद्यार्थी आहे. पूर्ण त्याचं ग्रॅज्युएशन झालेलं असून सुद्धा तरी त्याला कुठं नोकरी लागत नाही. अनेक दिवसापासून कुठेतरी जॉब लावा किंवा कुठेतरी नोकरी लावा म्हणून माझ्याकडं आमच्या संघटनेचे नेते नानासाहेबाकडे येत होता, परंतु काही गोष्टीमुळं आरक्षणाच्या काही गोष्टी आहेत त्याच्यामुळं त्याचा कुठं जॉब लागू शकत नाही. त्या सगळ्या नैराश्यातून त्यानं आज हे म्हणजे अचानक पाऊल उचललेलं आहे. सुदैवानं तो या सगळ्या घटनेतून त्याला काही इजा झाली नाही, परंतु सरकार आणखीन किती बळी जाईपर्यंत वाट बघणार आहे? असे जर युवक